का आमच्या दुकानात ये. काय म्हणलीस? ये आता मगाशी म्हणलीस, काय म्हणलीस?
चॉकलेट पाहिजे आणि चिप्स आहे
बघूया की या दुकानात काय काय आहे.
आणि चॉकलेट आणि बाबाचा बिस्किट नाही, बाबाचा बिस्किट,
हां, इकडे बघूया. कुठला?
बाबाचा बिस्किट, हा बाबाचा
बर्बनचा? बबाचा? कस कुठला?
बाबाचा बिस्किट.
बर्बनचा
हा
आहे की देणार. कोण आहे बघितलंस हे?
हा
कोण आहे?
दूध पप्पा.
मोठे पप्पा, दुट्टे पप्पा.
हा
आणि
आणि चॉकलेट आणि चिप्स नाही
चिप्स बघूया की असलं तर देतो की तुला.
द्या की.
आणि किती रुपये आणलेस?
दोन चाळीस आणले.
किती?
तर त्या आता पा फिर घाली खाली घालत होत.
अं, किती रुपये आहेत हे?
त्या चाळीस.
चार चाळीस.
हा
ह्या चार चाळीसात काय देऊ तुला?
आ चिप्स आणि
काय देऊ? अगं हे किती रुपये आहेत बघितलंस का? किती आहेत म्हणतेस तू?
त्या चाळीस.
चार चाळीस.
हा
चार चाळीस नाहीत, एक रुपया आहे, एक रुपया. हे बघ,
चॉकलेट
चॉकलेट देतो. आणि
त्यापासून जाऊन पैसे घेऊन ये बाळा.
पप्पा कुठे आहेत?
हो का?
पप्पा गेल्या ताबा.
तामो. आणि मम्मी?
मम्मी आता मम्मी आहे
हां, काय करायला?
जेवायला आली.
अगो बाई, किती वाजताच जेवतीया?
आता
आत्ता शाळेला गेलेलीस का?
नाही अजून जाय
केव्हा जाणार आहेस?
सकाळ
हा,
सगळं झालं.
संध्याकाळी.
हा
काय बाई, तुझी संध्याकाळची शाळा असते खरं आहे की नाही? होय.
काय काय का ती?
मॅगी आहे होय.
हा आम्हाला भाजी पाहिजे म्हणून तुमच्या दुकानात दुकानात आहे.
हा, एक रुपये घेऊन वय.
हा
एक रुपयाची कशी मॅगी येईल? ती सात रुपयाची आहे मॅगी.
दोन देतो तुम्हाला, एक दोन द्या आणि एक चॉकलेट.
आ, चॉकलेट दिलं की मग. बस की थांब.
बस बाळा.
वेदिका कुठे गेली?
दीदी का गेल्या गावाला.
कवा?
अहो गावाला नाही, आ झोपल्या घरात.
मग मग खोटं बोललीस ना तू?
हा
का
आता झोपल्या चिमणी.
चिमणी म्हणतेस तिला?
हो
का गं?
चिमणी म्हणते आम्ही. सकाळ मी रिक्षात होत होतो असं मामाला बघायला येत होत.
कवा कोण कोण गेलं तसा?
आ तिकडची आहे काय आई? तिकडची आली का आई आणि ग मम्मी आणि चुमनी मी सकाळची दोघं देवला होतो दोघं.
अ, कुठल्या मामाला बघायला?
त्या सागर मामाला बघाय.
होय.
हा, त्या पायाचं ऑपरेशन चालू होतं.
अगं सागर दादा ग, मामा नव, सागर दादा.
हा हा
गेलतीस वे?
हा
मग आता आलीस वे?
हा. ती काय घर म्हणाले.
होय. मग तुम्ही काय काय केलं सा तिथं?
आ मामाला बघ आणि चिप्स घेतलं आणि कोकले घेतलं आणि खाल्लो कोकले.
अ, मग सागर दादाला खायला काय नेलं तसा?
सागर आले.
हा,
सागर दादाला काय दिलंच नाही.
कायच नेलं नाही सा?
नाही, मला दिलं होतं मम्मीनं खायला चिप्स
का ग? आणि
आणि सकाळ ती पण मागे आहे.
होय, ते हे आहे ग, भुजिया, लम लिंबू भजिया, लिंबू भुजिया.
ती काय म्हणजे निंबू.
हा.
तुमच्या कशी भजी निंबू आहे,
होय.
आमच्यात तर काहीच नाही. ती आ ती सगळं आम्हाला भाज्यात काहीच नाही.
नाही वे. अ, मग
आणि ती माहिती नाही.
हा,
आम्ही ती पाणी आणायचं आहे म्हणून पाणी जाणार आहे.
कसलं पाणी?
अहो ती पोळी तळा लोक खाणार आहे पाणीपुरी. आता पाणी तळायचं आहे.
पुरी तळायची आहे आणि पाणी त- करायचं आहे वे. मग पाणी तळणार वे तुम्ही?
हा, आणि पाणी टाकायचं, ते टाकायचं आणि घ्यायचं, खायचं.
<laughs> होय. हा, मम्मी करते वे तुझी पाणीपुरी?
हा, हम्म.
मग मला का ग देत नाहीस?
देतो की आम्ही.
आणणार?
आणि
कवा घेऊन येणार?
मम्मी म्हणली आजच्या घातल्या देऊया का मम्मा, अशी म्हणली.
हा हा, म्हटली वे. मग तू काय म्हटलीस, देऊया?
तुला म्हणलं
मग चालत गेलतासा वे ग खाली?
हो. दीक्षा आली होती बघ आय, दीक्षा दीक्षा आणि देवा पाया पळून असं असं देवा पायाला पळून आलं आणि कुरकुरे घेतलं आणि देव बापाला आ
आ हा, चरणा चरणाच्या मंदिरात गेलतासा वे?
चन्नाच्या मंदिरात नवा मिंदर मिंदिर म्हणा, मिंदर मिंदिर
मग मेंदर
मिंदिर नव आ चन्ना चन्ना म्हणा चन्ना.
मसोबापाशी, मसोबाजवळ गेलतासा?
हा
मसोबाजवळ पाया पडाय
हा.
माग परड्यात?
पद्या नवा मुसा बावला नाही.
मग
आ चन्ना मंदिर आहे का इथं गेलो होतो.
गेलतासा वे?
हा,
कोण कोण गेलतासा?
आम्ही तिकडच्या आणि मम्मी आणि ग आणि तुम्ही आणि ग आणि ग मी आणि ग रिक्षा गेलो.
रिक्षाने गेलो तसा?
हा.
मगाशी म्हटली चालत गेलो आम्ही.
हा.
मग
आणि चालत गेलो आणि का मम्मी म्हणजे चालत कसं चालूया?
हां, चालतच गेलास होय? पप्पाची गाडी नव्हतीच, रिक्षा पण नाही आली.
हा.
रिक्षा पण आली नाही.
रिक्षा तुम्हाला घ्यायला?
हां, तुम्हाला न्यायला ग खाली सागरदादाकडे.
अहो रिक्षा नाही, रिक्षा म्हणा की दीक्षा.
मग दीक्षा
दीक्षा
दीक्षा सागरदादाचा चहा केला नाही तुम्हाला?
दीक्षा. लागले आणि चालत येत नाही.
त्याला वे अजिबात चालत ना?
हा.
काय ग बाई करायचं. मग वर्षा दिदी होती?
विसरले?
हां,
नाही.
मग कोण होतं? चेतन दादा, सागर दादा आणि
मम्मी.
हां
आणि कशी आहे
उजय है ना? मग
तिकडचे घर दिसतंय काय बघा की, मग तिकडचं घर दिसतंय.
हां हां
ते आई आणि गेलो दुखायची.
हां, काकू आहे, काकू आहे नव का?
अगं काय आई आई आई.
मग सुनंद आहे
हम्म हम्म सगळे का मम्मी आणि आई.
होती वे? होती वे.
हम्म.
काय बाई, चॉकलेट एकटीनंच खाल्लंच. आणि चिमणी लाग तुमच्या चॉकलेट?
काय
जीवा
हा,
देतो की.
पैसे आहेत का?
नाही ग.
आता खाल्लंच नाही, तिला काय नेणार? तिला काय नेणार? आता खाल्लंच की चॉकलेट एकटीनंच, एकटीनंच चॉकलेट खाल्लंच. हा, चॉकलेट.
अक्का दुसरे पप्पा फुलं देत्या.
आ
दुसरे पप्पा
मोठे पप्पा का देतील?
फुलं फुलं घेते.
पुढं पुढं येतात वे, मागं सारखा हो. बसा गप.
इथं वडा वडापाव करा बघूया.
जरा जेवण कर की बाई, जेवण जरा काय तर कर की, मला पण दे, मोठ्या पप्पासनी दे. काय काय करतेस?
मस्तपैकी करा. काय काय
बस
हां,
वडापाव, मिसळ पाव लगेच
आणि बस.
मिसळ घ्या, ते मिसळ घ्या केली बघा लगेच खावा. आणि मला काय देतेस? होय समीक्षा, मला काय देणार?
तयार करा, तयार करून
आणि बस पाव.
तुम्ही बसून पाव खाता का?
मिसळ पाव खातोय की.
हा? द्या केलं.
केलंस? दे. अगो बाई,
खा की. द्या दे की.
हम्म, मस्तच मस्तच. किती छान ग ही मिसळ पाव वे. बघ की मिसळ पाव किती भारी केलीस.
हं.
आणि
हं. काय नाही.
आणि काय काय जेवण करतेस तू?
हं. भाजी करतो की.
भाजी कशाची?
हं. आणि ती शेवगाची.
आमटीची, शेवग्याची. आणि
आणि त्या बेसन पाव खायचं. त्या बेसन पाव घालायचं आणि खायचं प्यायचं असं आपलं.
होय, आणि कशाची आमटी करतेस?
आता हे घाला आणि तुझं पप्पा तुम्हाला धरा आणि अं, धरा खावा.
हां, खातो. आई गो, मस्तच की ग.
हं.
समीक्षा, किती चांगलं केलंयस ग
हं.
जेवण, चांगलं केलंयस बाई. काय नाश्ता नव का?
हं.
मिसळ पाव.
हं.
तुला लय काय आवडते
मला भाजी.
खायला? हां,
भैया कसं जरा
कुरकुरीत भाजी.
भजी कुरकुरीत लय आवडते.
हं. हा.
पप्पा आणत असतील रोज तुझे.
तर झालं आणि तुम्हाला झालं आणि मला असली आणि तुम्हाला
हां, तू जरा खा. हां, तिघच आपण आता खाऊया, है की नाही?
काय की खा.
हम्म, मस्त.
कांदा
तू खाल्लंस? तू जरा बसून खा की, थंड बसून. बस मांडी घालून आणि खा.
कांदा.
खा गटा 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 गटा.
<laughs>
होय बाई, आवर की.
झालं माझं.
झालं?
हं.
खाऊनच झालं बाई.
हं.
मी पण खाल्लं बाई, काय करायचं.
आता मिसळपाव उद्या करूया.
उ झोपूया.
आता झोपूया.
हम्म, झोपा, उद्या करूया आता.
आता जायला झोपू. आंघोळ लागायची.
आ, कर की आंघोळ कर बाई लवकर.
आंघोळ करते आंघोळ.
हां.
करते आंघोळ.
अगं बाई ग, आंघोळ झाली.
आता असं पाऊस आला आणि डाळ पाणी करतो.
पाऊस आला. हम्म.
इथं खाना खाना येतो.
डाळ.